नमस्कार, आरोग्य विशेष या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. श्रावण यंत्राविषयी तज्ज्ञ डॉक्टर्स व अनुभव थेरपिस्ट, सुसज्ज स्पीच अँड लँग्वेज थेरपीसाठी प्रसिद्ध असलेले छत्रपती संभाजीनगर येथील राजीव स्पीच अँड हिअरिंग सेंटरच्या डॉक्टर प्रिया भाले यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी वाचा व श्रवण तज्ञ प्रिया भाले आणि राजीव स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक गेल्या पंचवीस वर्षांपासून मराठवाड्यामध्ये चालवत आहोत आणि आम्ही श्रवण चिकित्सा, वाचा, त्याचबरोबर भाषा यामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्स विषयी सर्वांना मार्गदर्शन करतो आणि ते सर्व प्रॉब्लेम्स आम्ही ट्रीट करतो. तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं. ऐकण्याच्या समस्या बऱ्याच असतात. बरेचदा त्या समस्या आपण त्याविषयी जास्त बॉदर करत नाही किंवा त्याविषयी आपल्याला माहिती नसते. तेव्हा सगळ्यांनी या समस्या काय आहेत, आपली स्वतःची समस्या काय आहे हे जाणून घ्यावं. त्याचबरोबर त्यावर काय उपाय आहेत हे उपाय पण जाणून घ्यावेत आणि ते उपाय करावेत. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये ऐकण्याच्या संदर्भात ज्या समस्या असतात, जे प्रॉब्लेम्स असतात, जे आपण ऐकणाऱ्यांच्या जगातून बाजूला पडतो, ते न होता तुमचं आयुष्य सुलभ आणि सोपं होईल. तर हा जो शिबिराचा आमचा कार्यक्रम आहे हा राजीव स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक समर्थनगर आणि सिडको या दोन्ही ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात येणार आहे. धन्यवाद.
मॅडम, अं, राजीव स्पीचचं वैशिष्ट्य काय आहे?
राजीव स्पीच अँड हिअरिंग क्लिनिकचं वैशिष्ट्य हे आहे की गेल्या पंचवीस वर्षांपासून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे वाचा, भाषा आणि श्रवण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. या क्षेत्राची सुरुवात पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आम्ही केलेली आहे. किंबहुना मी असं म्हणेन की नाशिकमध्ये सुद्धा जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते तेव्हा नाशिकमध्ये सुद्धा त्याची सुरुवात मीच केलेली होती. तर अशा पद्धतीने आम्ही अतिशय खेडेगावामध्ये सुद्धा पोहोचलेलो आहोत. त्यांनाही याच्याविषयी, या सगळ्या समस्यांविषयी जाणीव करून दिलेली आहे. कॉक्लिअर इम्प्लांट हे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राची सुरुवातही आपण इथे केलेली आहे. मला हे सांगताना अतिशय आनंद होत असतो नेहमीच की जिथे आपल्याकडे पिण्याच्या पाण्याची जास्त सोय नसते तिथे कॉक्लिअर इम्प्लांट हे तंत्रज्ञान किंवा ही टेक्नॉलॉजी आम्ही पोहोचवलेली आहे.
कॉम्प्लेन इम्प्लांट त्याविषयी माहिती सांगा.
कॉक्लिअर इम्प्लांट हे असं एक तंत्रज्ञान आहे जे जन्मतःच कर्णबधीर जे असतात त्यांच्यासाठी, तसेच अचानक जर कर्णबधिरत्व आलं किंवा वृद्धत्वामुळे कर्णबधिरत्व आलं तर त्यांच्यासाठी वापरलं जातं. म्हणजे जी व्यक्ती फटाक्याचाही आवाज ऐकू शकत नाही ती व्यक्ती वेगवेगळे छोटे छोटे आवाज, पक्ष्यांची किलबिल, पाण्याची टपटप ऐकू शकते. म्हणजे हे जे तंत्रज्ञान आहे हे अतिशय सायलेन्स मधून आवाजांच्या जगामध्ये प्रवेश देणारं असं तंत्रज्ञान.
अं, बरेच वेळेस लोक काय म्हणतात, थोडं ऐकू येतं पण नंतर आपण चलढकलपणा करतो, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, अतिशय चांगला प्रश्न विचारला सर आपण. थोडंसं कमी ऐकू येतं तर ते ताबडतोब आपल्याला ट्रीट करून घ्यायला हवं, कारण कुठलाही आजार जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर तो वाढत जातो. विशेषतः जर तो आजार नसेल, ती फक्त एक ऐकण्याची वृद्धत्वामुळे आलेली समस्या असेल तर त्याचंही निराकरण लवकर केलं तर जेवढं लहान वयामध्ये आपण एखादं आजार नीट करू शकतो तोच आजार जास्त वयामध्ये नीट लवकर होत नाही. म्हणून चालढकल करणे अयोग्य आहे. त्याचबरोबर आतापर्यंत जे पूर्ण शरीराची तपासणी करून घेत असत त्यामध्ये ऐकण्याची तपासणी कधीच त्यांनी हे केलेली नव्हती त्याच्यामध्ये. तर आम्ही आग्रह करून ऐकण्याची तपासणी त्याच्यामध्ये ऍड करायला लावली आणि आता ज्या वेळेला पूर्ण शरीराची तपासणी होते त्यामध्ये ऐकण्याची तपासणी केली जाते.
सध्याच्या युगामध्ये मोबाईलचे मुलं हेडफोन वापरतात, त्याचा काय दुष्परिणाम?
हेडफोन वापरणं हे योग्य पद्धतीने झालं तर त्याचं फारसं नुकसान नाही, परंतु एकदा हेडफोन वापरायला सुरुवात झाली की आपण हळूहळू त्याचा आवाज वाढवत जातो, त्याची पातळी वाढवतो आणि शेवट असा होतो की त्याच्या हायेस्ट पातळीवर आपण बोलणं ऐकायला सुरुवात करतो. मग त्यामुळे कानांचं नुकसान होतं आणि ते टाळण्यासाठी सुरुवातीपासूनच तुम्ही हेडफोन्सचा आवाज हा कंट्रोलमध्येच ठेवायला हवा, तो जास्त ठेवता कामा नये.
दुसरा प्रश्न याला जोडून, सध्या म्हणजे अं, निवडणूक आलाय किंवा एखादं सामाजिक काम असेल तर डीजेचा आवाज खूप कर्कश आवाज वाढला जातो, याविषयी काय सांगाल, याचा काय परिणाम होतो?
पण डीजेचा आवाज असा असतो की तो कधी कधी शंभर एकशे पाच डेसिबल्स पर्यंत पोहोचतो आणि आपले कान एवढा आवाज ऐकण्यासाठी समर्थ नसतात. एखाद्या वेळेला एखाद दोन मिनिट ठीक आहे, परंतु त्या डीजेच्या आवाजातच जर आपण तास आणि दीड तास राहिलो तर त्याचा नक्कीच आपल्या कानांवर परिणाम होतो. मग कानातून शिटीसारखा आवाज येणे किंवा कानाला काही काळात पुरता का होईना कान सुन्न होणे असे प्रकार होतात. काही लोकांच्या बाबतीत तर असंही दिसून येतं की कायमचं बहिरेपणा त्यांना येतो आणि तो बहिरेपणा असा असतो की नीट लक्ष दिलं नाही, लवकर ट्रीट केलं गेलं नाही तर तो कायमस्वरूपी होतो. म्हणून अशा वेळेला अशा डीजेपासून दूर राहणं हे नेहमीच हितकारक असतं.
याला पुढील प्रश्न, तुम्हाला जो आतापर्यंत डीजे आणि मोबाईल याच्यामध्ये असे म्हणजे असं कॅन्सर किंवा एखादा असं पेशंट आलेला आहे, याच्यावर किती पेशंट आलेला आहे?
डीजेशी संबंधित, त्याचबरोबर फटाक्यांच्या आवाज आवाजाशी संबंधित आम्ही बरेच रुग्ण पाहिलेले आहेत की मी दीड तास डीजे मध्ये डान्स केला आणि तेव्हापासून माझ्या एका कानाचा आवाज गेला, किंवा माझ्या कानाजवळ फटाका फुटला आणि आता मला त्या कानाने ऐकू येईनासे झालं, असे आम्हाला वरचेवर पेशंट्स मिळत असतात. परंतु मोबाईलच्या आवाजाने काही झालं आहे असे पेशंट्स अजून फारसे पाहिले गेलेले नाही आहेत. पण तरी सुद्धा आपण मोबाईलच्या मोठ्या आवाजांपासून दूर राहायलाच हवं. मोबाईल आता आपल्याला सगळ्याच गोष्टी देतोय, म्युझिक देतोय, सिनेमा बघायला लावतो. मग अशा वेळेला आपण हेडफोन्स लावून ते एन्जॉय करतो, तर त्यावेळेला हेडफोनचा आवाज नियंत्रित ठेवणं हे आपल्या हातात असतं आणि ते करणं गरजेचं आहे आणि ते करावं असेच मी सगळ्यांना सांगेन.
अं, लहान मुलांवर त्याचं काय सहन करू शकत नाही.
ला- हा, मग लहान मुलांवर त्याचा अतिशय वाईट परिणाम होतो. कधी कधी त्यांनाही कान त्या आवाजामुळे दुखायला लागतात, कानामध्ये शिट्ट्यांसारखे आवाज येऊ शकतात, पण ते मुलं त्यांचं हे जे काही त्यांचे सिम्पटम्स आहेत ते आपल्याला सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्यांचे प्रॉब्लेम्स कळत नाही. तर या आवाजांपासून त्यांना दूर ठेवणं कधीही चांगलं.
अं, शेवटचा प्रश्न मॅडम, आज जे लोक आज तुम्ही सांगितलं आज गाव पातळीपर्यंत गेले पण तरी पण दुर्लक्ष करतात आणि ग्रामीण भाग असो शहरी भाग असो, थोडंफार ऐकू येण्याचं प्रमाण कमी झालं व नंतर उद्या करू परवा करू, अशा लोकांसाठी काय आव्हान करतात?
नाही, अशा वेळेला कुठलाही आजार असो तो तुरंत किंवा त्वरित जर आपण त्याच्यावर इलाज केला तर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडता येतं सहजपणे. तसंच ऐकण्याच्या बाबतीत आहे. जर आता आमच्याकडे मुलं येतात, जन्मतःच कर्णबधीर असलेली मुलं, काही मुलं योग्य वयामध्ये सगळी ट्रीटमेंट करतात, ते अतिशय सुंदररित्या आपल्या समाजामध्ये स्थानापन्न होतात. पण जे दुर्लक्ष करतात त्यांचे मग पुढे भविष्य थोडंसं अंधकारमय होतं, कारण की आपल्या या ऐकणाऱ्यांच्या जगात त्यांना आपण फारसे स्थान देत नाही, हे चुकीचं आहे, पण ते तसं होतं म्हणून दुर्लक्ष करायचं नाही. डॉक्टर जे सांगतात ते ऐकायचं आणि त्यासारखंच तुम्ही ट्रीटमेंट करून घ्यायची.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.